ज्ञानयज्ञाचे भास्करा, मुख्याध्यापक घेरडे सरांचा गुणवंत मुख्याध्यापक पुरस्काराने सन्मान. घोरपडीच्या शैक्षणिक वटवृक्षाला गौरवास्पद फळ. ग्रामीण भागातील शिक्षणाच्या दीपस्तंभाला सलाम. मल्लूदेवी शिक्षण प्रसारक मंडळ घोरपडी संचलित शिवाजीराव शेंडगे बापू विद्यालय घोरपडीचे कर्तव्यनिष्ठ मुख्याध्यापक आदरणीय कार्तिक स्वामी दयाळू घेरडे सरांना त्यांच्या तीस वर्षाच्या निस्वार्थ शैक्षणिक सेवेबद्दल गुणवंत मुख्याध्यापक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. कराड येथे झालेल्या मुख्याध्यापक अधिवेशनात हा मानाचा पुरस्कार त्यांना अत्यंत सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. मायभूमीत यथोचित सत्कार सोहळा. पुरस्काराचा हा बहुमान घेऊन घोरपडीत परतलेल्या घेरडे सरांचे शिवाजीराव शेंडगे बापू विद्यालयाच्या प्रांगणात अतिशय उत्साही आणि भरगच्च वातावरणात यथोचित सत्कार करण्यात आला. या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून गावचे विद्यमान सरपंच आणि घेरडे सरांचे एक निष्ठावान शिष्य श्री नितीन गुलाब कांबळे यांना सन्मानाने आमंत्रित करण्यात आलं होतं. सरपंच कांबळे यांच्या गुरुभक्तीच्या हातूनच आपल्या गुरुवर्यांचा सत्कार करण्याचा हा क्षण त्यांच्यासाठी अतिशय आनंदाचा आणि भाग्याचा ठरला. या सोहळ्यात विद्यालयातील शिक्षकांनी आपल्या भावनांना मोकळी वाट करून दिली. शिक्षक घेरडे सरांनी मनोगत व्यक्त करताना घेरडे सरांना आपला उत्कृष्ट मार्गदर्शक आणि प्रेरणास्त्रोत असल्याचे नमूद केलं. ते म्हणाले, सर केवळ मुख्याध्यापक नाहीत, तर ते आमच्या शैक्षणिक कुटुंबाचे आधारस्तंभ आहेत. आपला गौरव झाल्यानंतर मनोगत व्यक्त करताना आदरणीय घेरडे सरांनी आपल्या विनम्रतेची उंची दाखवली. हा मिळालेला पुरस्कार केवळ माझा नसून माझ्या विद्यालयाला समर्पित आहे. संस्थेचे चेअरमन, शिक्षक वृंद, विद्यार्थी आणि घोरपडी गावच्या पाठिंब्यामुळेच हे यश प्राप्त झालं, असं ते म्हणाले. वटवृक्षाची कहाणी आणि संस्थापकांचे स्वप्न. यावेळी मल्लूदेवी शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन किसनराव टोणे यांनी पाहिलेलं स्वप्न आणि त्यांची जिद्द पुन्हा एकदा अधोरेखित झाली. ग्रामीण भागातील सर्वसामान्य विद्यार्थ्यांची अडचण आणि शैक्षणिक तहान लक्षात घेऊन किसनराव टोणे यांनी घोरपडीसारख्या ठिकाणी शाळेची स्थापना केली. सुरुवातीला अनेक समस्यांशी सामना करावा लागला. हार न मानता त्यांनी हे लावलेले विद्यालयाचे रोपटे आज खऱ्या अर्थाने वटवृक्षात रूपांतरित झालं आहे. याचे सर्व श्रेय त्यांच्या दूरदृष्टीला आणि संस्थेच्या कठोर परिश्रमांना जातं. सत्कार सोहळ्याचे अतिशय प्रभावी सूत्रसंचालन संजय लवटे सरांनी केलं, तर उपस्थितांचे आभार बजरंग खोत सरांनी मानले. संस्थेचे सचिव सोमनाथ टोणे सर, शिक्षक संतोष पाटील सर, रामचंद्र बजबळकर सर यांच्यासह अनेक मान्यवर व शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या साक्षीने हा सत्कार समारंभ पार पडला. ज्ञानदानाचे तीस वर्षाचे व्रत अखंड जपणाऱ्या आदरणीय घेरडे सरांना पुढील सेवा कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या कार्याचा सुवास पुढील अनेक पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल यात शंका नाही.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एल व्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.